जानेवारीचा हप्ता आलेला नाही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण या जानेवारी हप्त्यासोबतच आज गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे वाटप होणार आहेत. 1500 रुपयांची जशी यादी, नवीन यादी आता ही जमा झालेली आहे बँकेत, 15 बँकेमध्ये ही जी यादी आहे ती जमा झालेली आहे. सोबत पोस्टात सुद्धा ही यादी जमा झालेली आहे. सरसकट सर्व जिल्ह्यांमध्ये आज हे वाटप आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण मोठा निर्णय आता बैठकीमध्ये पार पडलेला आहे. सगळ्यात मोठी अपडेट आहे आणि आतापर्यंत ज्यांना कोणालाही डिसेंबरचा हप्ता आलेला नसेल किंवा एकही हप्ता आलेला नसेल किंवा मागचे काहीच हप्ते आलेले असतील तर त्या इतर सर्व लाडक्या बहिणींना आज सरसकट वाटप होणार आहे. परंतु याच्यामध्ये जर आपण प्रामुख्याने बघितलं तर फेब्रुवारीचा हप्ता याच्यामध्ये काही महत्त्वाच्या अटी आहेत, काही महत्त्वाचे नियम आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. याची तारीख पाहणार आहोत, हे किती तारखेला तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत फेब्रुवारीचा 8वा हप्ता, ही सुद्धा खूप महत्त्वाची बाब आता आदिती तटकरे मॅडम यांनी आपल्याला सांगितलेली आहे. सोबत अर्ज पडताळणी आम्ही फेब्रुवारी महिन्यात करणार आहोत की नाही हे सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आपण ते सगळं डिटेल माहिती बघणार आहोत. सोबत जे काही आपले पुढचे 2100 रुपये आहेत ते कधीपासून मिळणार आहेत हे सुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्हाला सुद्धा हे सगळी माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एवढीच नम्र विनंती. कारण बघा इथे सरसकट पैसे भेटणार का नाही मी तुम्हाला सांगणार आहे. फेब्रुवारीचा हप्ता हा सरसकट येणार का, का याच्यातल्या काही लाडक्या बहिणींना कायमचा हप्ता हा बंद होणार हे सुद्धा आपण पाहणार आहोत. कारण इथं भरपूर चर्चेना अवधान आहे आणि सगळ्यांनी सर्व माहिती, सगळे डाऊट्स आज आपण क्लिअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. बघा काल मी तुम्हाला सांगितलं होतं की काल सकाळीच 7:45 वाजल्यापासून वाटप सुरू झालं होतं. 31 तारखेला काल तुम्ही वाटप हे बघितलं होतं आणि आज पुन्हा एकदा सकाळीपासूनच वाटप सुरू झालेलं आहे. आज सुद्धा भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मेसेज येणार आहेत, अशा प्रकारचाच मेसेज येणार आहे. आता हे तुम्ही बघू शकता इथं हे काल जे मेसेज आला होता तो TGSB बँकमध्ये आला होता. बघा भरपूर बँक आहेत आपल्याकडे, जर लिस्ट बघितली तर आपण भरपूर 20-25 यादी आहे, पण त्याच्यातल्या आज ज्या 15 बँक आहेत ज्याच्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत त्या बँकांचे नाव सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत आणि कोणत्या लाडक्या बहिणींची आज नावं यादीत असणार आहेत ते सुद्धा आपण बघत आहोत. हे 29 तारखेला सुद्धा तुम्ही बघू शकताय आणि हे पहिले होते. तर लक्षात घ्या, जसं अजितदादा पवार यांनी म्हणलं होतं की आम्ही सगळ्या लाडक्या बहिणींचा जे काही वादा आहे तो पूर्ण करणार आहे. जर कुणाचं लक्षात घ्या, जर कुणाचं तिथं उत्पन्न वाढलेलं असेल तर तुम्ही कृपया करून स्वतःहून अर्ज द्या असं काही म्हणत होते लोक, परंतु ठीक आहे, आता याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये. कारण बघा भरपूर जर आपण बघितलं तर आता भरपूर लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत आणि जसं दादांनी म्हणलं की आपण 3 मोफत गॅस सिलेंडर योजना देणारच आहोत, त्यातला एक त्यांनी वाटप सुद्धा केलेला आहे ऑक्टोबरमध्ये. आता सगळ्यांना दुसरा जो हप्ता आहे त्याचं सगळ्यांना इथं आता चाहूल लागलेले आहे आणि ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. कधी येणार आहेत हे सगळं सांगणार आहे.
किती वाजल्यापासून गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे येणार आहेत ते सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना सगळ्यात मोठी अपडेट आहे, कारण जसं आदिती तटकरे मॅडम म्हणले होते की आम्ही स्वतःहून तरी अर्जाची पडताळणी करणार नाही, परंतु असं आता इथं सांगण्यात येत आहे की ज्या लाडक्या बहिणी स्वतःहून पुढे येत आहेत, ज्यांना खरंच वाटत आहे की आता आपली परिस्थिती सुधारलेली आहे आणि त्या स्वतःहून अर्ज परत करा असं सांगत आहेत किंवा स्वतःहून अर्ज देत आहेत की आम्हाला इथून पुढे पैसे नको आहेत, तर त्या लाडक्या बहिणींचे आम्ही पैसे म्हणजे जे काही अर्ज आहेत ते आम्ही घेत आहोत आणि त्यांची योजना बंद करत आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु असं एक समजत आहे की आपल्याला आता काही माध्यमांकडून की लाडक्या बहिणींची सरसकट पुन्हा चाचणी होणार आहे, अर्ज पडताळणी होणार आहे. कारण जर तिथं बघितलं तर इन्कम ज्या लाडक्या बहिणीचं इन्कम वाढलेला आहे अशा लाडक्या बहिणीचा आकडा हा 50,000 किंवा 40,000 पर्यंत जाऊ शकतो असं काही माध्यमांचं सुद्धा म्हणणं आहे. तर ते सगळं आपण बघणार आहोत आणि आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात अगोदर पैसे येतील ते सुद्धा आपण इथं बघणार आहोत आणि जे राहिलेले हप्ते असतील किंवा काय त्याच्याबद्दल काय होणार आहे सुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती इथं घेणार आहोत. बघा, आज जर आपण प्रामुख्याने बघितलं तर सुरुवात ही जर आपण बघितलं तर पुणे, मुंबई, रायगड इथून होणार आहे. पुढे ती सातारा, सांगली आणि सोलापूर असेच पुढे अमरावती, अकोला, यवतमाळ, धुळे, नाशिक अशा महत्त्वाच्या जिल्ह्यांपासून सुरुवात होणार आहे. आता ट्रान्झॅक्शन्स कसे होणार आहेत सांगतो. ट्रान्झॅक्शन्स तुम्हाला 8 वाजल्यापासून सुरू होतील. 8 वाजल्यापासून पुढे 8, 9, परत जर आपण म्हटलं तर 12, 1 आणि 3. कारण काय होतं, टप्प्याटप्प्याने ट्रान्झॅक्शन्स इथं करावे लागतात. कारण आज जवळपास जर आपण बघितलं सर्व लाडक्या बहिणींना पहिला जे हप्ते समजा एक आला नसेल तर त्यांना 10,500 मिळणार आहेत, ज्यांना सगळे आले त्यांना 1,500 रुपये मिळणार आहेत, ज्यांना 2 राहिले असतील त्यांना 3,000 रुपये मिळणार आहेत. ह्या सगळ्यांचं आज वितरण होणार आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो, थोडासा धीर धरा, काही प्रॉब्लेम नाही. आपण प्रत्येक अपडेट्स तुम्हाला देणार आहोत. आणि आज कोणत्या लाडक्या बहिणीचं नाव असणार आहे यादीत तुम्हाला मी सांगतो. आज बघा, अशा लाडक्या बहिणीचं आज नाव असणार आहे ज्यांना अजून हप्ता आलेला नाही, ज्यांना जानेवारीचा हप्ता आलाय त्यांना गॅसचे पैसे कधी मिळणार हेही मी सांगणार आहे. परंतु आधी सांगूया की लाडक्या बहिणीचं नाव कोणाचं असणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढ्या काही लाडक्या बहिणी राहिलेल्या असतील त्या सर्व लाडक्या बहिणींना आज पैसे येणार आहेत. कारण भरपूर जणांचा आधार कार्डचे प्रॉब्लेम्स होते, कोणाचे ट्रान्झॅक्शनचे प्रॉब्लेम होते, तर कोणाचे बँकचे सुद्धा ट्रान्झॅक्शनचे प्रॉब्लेम होत आहेत. यासोबतच आनंदाची बातमी म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा आता 24 फेब्रुवारीला PM किसान योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तो सुद्धा वितरित करणार आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींसोबत लाडक्या शेतकऱ्यांना सुद्धा आता तो हप्ता लवकरच मिळणार आहे. सोबत बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये जी मोठी अपडेट आहे ती म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता. फेब्रुवारीचा हप्ता काही जर मला विचारतात की आजपासून आहे का, आजपासून फेब्रुवारीचा हप्ता नाही. फेब्रुवारीचा हप्ता <clears throat> आज मी तुम्हाला नक्की सांगेन, कारण त्याच्यावरती अजूनही अपडेट्स आलेले नाहीत. माध्यमांकडून कुठलीही त्याच्यावरती टिप्पणी झालेली नाही, कुठल्याही मंत्र्यांनी सांगितलं नाही की फेब्रुवारीचा हप्ता आज येणार आहे उद्या नाही. फक्त एवढंच सांगितलं गेलेलं आहे की फेब्रुवारीचा जो हप्ता असेल तो हप्त्यामध्ये जर आपण बघितलं तर काही अर्जांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. सरसकट वाटप तिथं केलं जाणार नाही, कारण त्याच्यामध्ये एक आनंदाच्या बातमीमध्ये जो फेब्रुवारीचा हप्ता वाटप होणार आहे त्याच्यामध्ये 2.41 कोटी लाडक्या बहिणी असणार आहेत. म्हणजे जवळपास 12 ते 13 कोटी लाडक्या बहिणींची संख्या इथं वाढलेली आहे. तर ही जी काही लाडक्या बहिणी आहेत ज्या खरंच नियमांमध्ये बसतात त्यांना पैसे दिले जातील 2 कोटी जवळपास. परंतु 2 कोटींपेक्षा ज्या जास्त लाडक्या बहिणी आहेत, आता ज्या नव्यानं फॉर्म भरलेले आहेत त्यांची तर पडताळणी होतच आहे. परंतु ज्यांचा आता इन्कम वाढलेला आहे, जे पहिल्यापासून हप्ता घेत आहेत जूनपासून, आणि त्यांचा आता मार्चमध्ये ते बघितलं जाईल. म्हणजे आपण ज्यावेळेस आता बजेट असतं त्यावेळेस बजेटमध्ये आपण बघतो, ज्यावेळेस आपण ITR file करतो, इन्कम टॅक्स भरतो, त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा एक अर्ज पडताळणी करून सगळ्या लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा यादी काढून फेब्रुवारीचा हप्ता हा सरसकट देणार का ह्याच्यावरती सुद्धा हे करणार, कारण अर्ज पडताळणी केल्यानंतरच फेब्रुवारीची यादी ही तयार केली जाणार आहे. त्याच्या अगोदर फेब्रुवारीचा हप्ता हा दिला जाणार नाही, एक लक्षात घ्यायचा आहे. आणि सोबतच आज तुम्ही जर बघितलं तर आज तुम्हाला गॅसचे पैसे सुद्धा वाटप होणार आहेत. आता बघा, गॅसचे पैसे वाटप होणार आहेत हे सरसकट होणार नाही. ज्या लाडक्या बहिणींना पहिला हप्ता आलेला असेल गॅसचा त्यांना थोडं उशिरा पैसे भेटतील. ज्यांना एकही हप्ता आला नाही गॅसचा त्यांना पहिल्यांदा पहिला हप्ता भेटेल, त्यानंतर लगेच दुसरा हप्ता सुद्धा भेटणार आहे. दुसरा हप्ता कधी भेटणार आहे तर आज दुपारपासून तुम्हाला त्याचं वाटप वितरण करण्यात येईल. गॅसचं जे काही वाटप आहे ते दुपारपासूनच्या पुढे, त्याची टायमिंग फिक्स नाही आहे, परंतु आज दिवसभरात कधीही त्याचं ट्रान्झॅक्शन हे होऊ शकतं. तर ज्या लाडक्या बहिणींना त्यांचं eKYC केलेलं नसेल त्यांनी करून घ्यावी. ज्या लाडक्या बहिणींच्या नावावरती गॅस नाही त्यांनी नावावरती गॅस करून घ्या, कारण जर परत प्रॉब्लेम्स आले तर मग तुम्हाला तिथं सगळ्या गावाला पैसे मिळतील, परंतु तुम्हाला पैसे तिथं मिळणार नाहीत. आणि तुम्ही म्हणाल मग आता हे दादा कोणत्या जिल्ह्यापासून सुरुवात होईल? हे बघा, जिल्ह्यांची जी सुरुवात आहे ती मी तीच तुम्हाला सांगितलं. पुणे, रायगड, सोलापूर, सातारा, सांगली, मुंबई, धुळे, नाशिक, अमरावती, जालना, बीड अशा महत्त्वाच्या जिल्ह्यांपासूनच हे वाटप गॅसचं सुद्धा वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळं अजून जर तुम्हाला पैसे आले नसतील, लाडकी बहीण योजना असू द्या किंवा गॅसचे पैसे असू द्या, कोणीही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला 100% तिथं आज वाटप केलं जाणार आहे, कारण आज जानेवारीचा.